इथं तर गुमानी बसतात माझ्यासमोर पण माझी पाठ फिरली की वेगळीच यांची चक्र सुरू होतात अन्न वाटतं की का का ह्याला काय कळतंय पण त्यांना काय माहिती मला काय काय कळत त्यामुळे विनंती आहे की करायचं असेल विरोध खोले खुलेपाना करा चला आपल्याला चालतं पण गद्दारी करून विरोध करू नका बसून करू नका मी मी समोर कुणी येऊ द्या जोपर्यंत बारामतीकर माझ्या पाठीशी आहे ना तोपर्यंत कुणाच्या बाळा घाबरत नाही पण माझ्या बरोबर राहायचं माझ्या बरोबर बसायचं माझ्या बरोबर गुलूगुलू बोलायचं मला सांगायचं इथं असं आहे तिथं तसं आहे या वॉर्डात ह्याला सांगा त्या वॉर्डात त्याला सांगा आणि तो काय करतो हे <laughs> नाही चालणार मला मला सगळ्यांची सगळी इतंभूत माहिती आहे आणि आता ही निवडणूक झाली आणि जिल्हा परिषद तालुका पंचायत झाली की माळेगावकरांना पुढे साडेतीन वर्ष कुठली निवडणूक नाहीये निवडणुका येतील खरेदी संघ येईल दूध संघ येईल मार्केट कमिटी येईल त्या येतील त्याच्यामध्ये कसं